वा सुंदर एकच वर्ष झालं आणि ते तुतारी वाजवायला शिकले म्हणजे मला मी छत्रपती शिवाजी महाराज असल्याचा असल्याचा मला भास झाला खरोखर प्रत्येक वेळेला त्यांनी इतकी सुंदर तुतारी वाजवली मित्र हो नमस्कार आधी मला mm. ह्याचा आधार घेतला पाहिजे पोडियमचा कारण नावं जी आहेत ती फार महत्त्वाची असतात जरी शेक्सपियरने म्हटलं आहे की नावात काय आहे वॉट्स देअर इन अ नेम नथिंग माणसाचं कर्तृत्व महत्त्वाचं आहे आणि तेच आणि तेच महत्त्वाचं आहे तरीसुद्धा नाव हे लागतंच कारण त्याच्याशिवाय आपण संबोधू शकत नाही त्या व्यक्तीला नाही नको थोड्याच वेळासाठी मी डेस्कचा वापर करेन <coughs> श्री साई कृपा चॅरिटेबल ट्रस्ट बेल्ले तमाशा महोत्सव वर्ष बारावे म्हणजे एक तप लोटलेला आहे आणि मी अतिशय भाग्यवान आहे की या तप लोटल्यानंतर मी इथे एक प्रमुख पाहुणी म्हणून येते ये आहे याचा मला अतिशय आनंद आहे मंचावर अतिशय मान्यवर असे कलाकार आणि अशी मंडळी बसलेली आहे ती कर्तृत्ववान मंडळी आणि अतिशय तरुण वयात ज्यांनी हे कर्तृत्व कमवलं हे नाव कमवलं अशी मंडळी आणि अर्थात काही ज्येष्ठ मंडळी जसं मला सगळे म्हणतात ज्येष्ठ अभिनेत्री मी ज्येष्ठ कधी झाले मला कळलंच नाही हो <laughs> त्यामुळे तो एक विनोद असतो जरा पन्नाशी ओलांडली की मग ज्येष्ठत्व येतं तर बरेच जण मला साठीची समजतात पण मला खरंच प्रामाणिकपणे सांगायचे अजून मी साठी ओलांडली नाही हो अगदी प्रामाणिकपणे असं म्हणतात की स्त्री आपलं वय नेहमी लपवत असते पण लपवून काय मिळणार चेहऱ्यावर ते दिसतंच ना आणि आपण वयाबरोबर प्रगल्भ व्हायचं असतं जसं आपण आयुष्यात आई नंतर म्हणजे मुल मुलगी लेख असतो नंतर आपलं लग्न होतं त्यानंतर आपण आई होतो मग आजी होतो मावशी होतो काकी होतो तर हे वयाप्रमाणे आपण मोठं व्हायचं असतं त्यात काय लाजायचं आपल्या वयाला लाजण्यासारखं काहीही नाहीये कधी कधीतरी कोणीतरी म्हणतात तुम्ही पन्नाशी ओलांडली हो एवढ्या वयात सुद्धा तुम्ही किती सुंदर दिसता हो बापरे ते ऐकल्यानंतर तर मला सुरुवातीला खूप त्रास व्हायचा पण आता नाही होत आता मला अभिमान वाटतो की ठीक आहे आणि मला असंच दिसायचं आहे अगदी सत्तराव्या आणि ऐंशीव्या वर्षी सुद्धा असंच दिसायचं आहे मी सगळ्यांना म्हणते अजून वीस वर्ष तरी मला असंच दिसायचं आहे त्यानंतर जगले वाचले तरी सुद्धा असंच दिसायचं आहे तर आत्ता मी कुणाबद्दल आणि काय काय बोलू सगळ्यात आधी ही नावं तर घेतलीच पाहिजेत कारण त्यांच्यामुळे आज हा महोत्सव होतोय श्री वसंतराव जगताप जे अध्यक्ष आहेत ट्रस्टचे श्री सदाशिव बोरचटे उपाध्यक्ष तसंच श्री सावकार शेठ पिंगट जे सचिव आहेत आणि अर्थात इतर सर्व पदाधिकारी संचालक मंडळ आणि आमच्या अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे सर्वे सर्व अध्यक्ष श्री मेघराजजी भोसले त्यांचं नावच एवढं वजनदार आहे मेघराज आणि मेघ नेहमी गर्जना करत असतात तशी त्यांची गर्जना अक्षरशः म्हणजे ते गर्जना करत नाहीत पण आपल्या कर्तृत्वातून आपल्या कामातून ते खरंच कर्मयोगी आहेत असं माझं ठाम मत आहे प्रामाणिक मत आहे कारण मला आत्तापर्यंत अध्यक्षपदाचा कंटाळा आला असता ते नाट्य परिषदेचे सुद्धा अध्यक्ष आहेत आणि अध्यक्षपद असं असतं की तुम्ही आन्सरेबल असता लोकांना काहीही विचारला हो हे असं कसं झालं हे असं का होतंय असं सारखे लोक विचारत असतात आणि त्या प्रश्नांना तुम्हाला उत्तरं द्यायची असतात आणि ते उत्तरं ते देतात आणि ऑफिस सांभाळतात श्री संदीप पाटील अतिशय मोठं व्यक्तिमत्व सिने क्षेत्रातलं आणि स्टेजवरचं ऑर्केस्ट्रा क्षेत्रातलं म्हणजे मी अक्षरशः त्यांच्या साथीनेच वर्षा उजगावकर नाईट आज श्री शिरीष कुमार जानोरकर हयात नाही आहेत पण आम्ही महाराष्ट्र पिंजून काढला हो पिंजून काढला मी गाडीतून फिरायचे नदी नाल्यातून सुद्धा आमची गाडी जायची एकदा तर एका नद सुकलेल्या नदीतून अर्धवट पाणी भरलेल्या नदीतून सुद्धा आम्ही गेलो क्रॉस करून आता हायवेज झालेली आहेत आणि काय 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 झालेलं आहे पण त्या वेळेला अक्षरशः महाराष्ट्र पिंजून काढला बाल गंधर्वमध्ये कितीतरी रौप्य महोत्सवी प्रयोग केले शंभरावास सुद्धा प्रयोग तिथेच केला आज श्री शिरूष कुमार जानोरकर यांची मला प्रकर्षाने आठवण होती आहे तर ते हे संदीप पाटील ते अँकरिंग करायचे गायचे मिमिक्री करायचे तर मला वाटतं अतिशय हरहुन्नरी असे ते कलाकार आहेत आणि आजही अतिशय डिसिप्लिनने ते जगतात आणि ही शिस्त कलाकाराच्या आयुष्यात फार महत्त्वाची असते आणि ती शिस्त त्यांनी जपली आहे लंडनमध्ये मला वाटतं बरीच वर्ष तुम्ही होतात तिथे बिघडायला सहज चान्स असतो तिथेच कशाला हो आपल्या भारतातसुद्धा कोणी बिघडू शकतं मनावर ताबा नसेल तर पण हा ताबा या क्षेत्रात राहूनही त्यांच्यावर आहे हे त्यांच्या पर्सनॅलिटीवरनंच कळतं त्यांच्या चेहऱ्यावरनं कळतं आणि मनस्वी मनाली आ बिग बॉस सीझन फाईव्ह आत्ताच मी केला आणि त्याची ती एडिटर आहे म्हणजे ती रोज मला बघत होती मी काय काय वेडेपणा तिथे केला मी काय बडबडले ते आत्ता मला लक्षातच नाही आणि ते, मल, ते मला मी अजून बघितलेलं नाही आहे अजून लोक मला काय काय सांगतात ते मला कळते अजूनही मी ते एपिसोड्स पाहिलेले नाही आहेत तर मनाली मला नेहमी बघत होती तिथून आणि कदाचित हसत पण असेल मी काय काय वेडेपणा केला काय केले कुणाला कशी उत्तरं दिलं पण अस्खलित मराठीतून दिली हा एवढं मात्र आहे <laughs> मला सगळ्यांनी तिथे म्हणजे निकी मी तिला खलनायिका म्हणायचे सीझन फाईव्हची तिला राग आला एक दिवस एक दिवस माझी बहीण आली मला भेटायला मी म्हटलं ही बघा वॅम्प नंबर वन खलनायिका सीझन फाईव्हची तर ती रात्री मला म्हणाली ताई मला तुम्ही खलनायिका म्हटलं ते आवडलं नाही हो म्हटलं मग सॉरी पण तू तशीच वागते ग आणि तशीच वागलीच माझ्याशी मग खलनायिका तुला म्हणायचं तर काय नायिका म्हणायचं दिसते नायिकेसारखी पण वागत होती खलनायिकेसारखीच पण एनिवे सांगायचा सा मुद्दा म्हणजे मनालीने रोज मला पाहिलं आणि अण्णा गुंजाळ जे आहेत ते म्हणजे अखिल भारतीय चित्रपट महामंडळाच्या कितीतरी मिटिंग्स झाल्या तर रोज मी अण्णांना तिथे बघायची त्यांचं खरं काहीही काम नव्हतं तिथे पण केवढीही सहनशक्ती कारण आमच्या मिटिंग्स म्हणजे आठ तास तरी चालायच्या मेघराजजी दहा तास कधीतरी कधीतरी बारा ताससुद्धा आणि त्यांना मेघराजजींच्या खांद्याला खांदा लावून ते तिथे असायचे खरंच सच्चा मित्र अ फ्रेंड इन नीड अँड अ फ्रेंड इन डीड जसं इंग्लिशमध्ये म्हणतात तो सखा मित्र असे अण्णा गुंजाळ आणि खूप छान शांत असं व्यक्तिमत्व न बोलता सुद्धा बरंच काही सांगणार आणि त्यांनी मला अनेक वेळा सांगितलं की या महोत्सवात बेल्लेला माझ्या गावात तुम्ही यायला पाहिजे आणि तो योग कधी जुळून आला नाही कशा ना कशामुळे तो योग पुढे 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 जात गेला आणि खरंच ना वेळेवरच वेळ आली कीच सगळं होतं तसाच आज ती वेळ आली क्षण आला भाग्याचा म्हणतात तसं तो क्षण आज आला आणि म्हणून आज मी तुमच्या समोर उभी आहे तसंच श्री अतुलजी वेंद ते गेले का ते निघाले पण त्यांनी आत्ता जे दोन शब्द ते बोलले की त्यांनी शभुताईंना जो शब्द दिला आश्वासन दिलं ते मला अतिशय आवडलं छबुताई तुमच्याबद्दल काय बोलू हो? म्हणजे सुईच्या टोकातून जसा दोरा जातो तसा तुमचा तो सूर लागतो आज सत्तरीमध्ये तो आणि तुम्ही म्हणता तुम्ही सत्तरीच्या आहात अजूनही तुम्ही वयात आहात एवढं मी, तुम्हाल सांगते, यवनात मी। तुम्हाला सांगते अजूनही यव्य मी असं वाटतं तुम्हाला बघून आणि मला दिलासा मिळाला म्हणजे आता मी पन्नाशीत आहे साठी यायची आहे त्या दिवशी तर माझं मन धडधडायला लागलं असं मला वाटलं होतं पण आता नाही धृदय धडधडणार माझं तुमचं गाणं ऐकलं आणि खूप असं दिलासा मिळाला खरोखरच तुम्ही खूप सुंदर गाता आणि ज्या जी आर्तता तुमच्या आवाजात आहे तुम्ही जे म्हणालात की पोटासाठी गाते मी त्याचा जो अर्थ तुम्ही बाहेर काढला केवढं ते आर्जव केवढी ती आर्तता खरंच ते इथे भिडतं तुमचं गाणं आणि त्याच्या आधी तुम्ही तुम्ही तुम्हाला अडवू नको अशा प्रकारचं काहीतरी गाणं घेतलं आणि सगळ्या नृत्यांगनाने त्याच्यावर नाच केला नृत्य नुर्त, केलं तो जो रांगडेपणा तुमच्या आवाजात आहे जो जो अस्सलपणा तुमच्या आवाजात आहे तो भल्या भल्याला ना नाजवणारा आहे आणि खरंच लावणी शिकावी तर तुमच्याकडून असं मला वाटतं सुलोचना ताई चव्हाण स्वर्गीय सुलोचना ताई चव्हाण यांची मला खरंच आठवण झाली तुमचं गाणं ऐकून त्यांचा वेगळा पोत होता तुमचा वेगळा पोत आहे पण खडा आवाज तुम्ही लावता आणि आत्ता जे गायक इथे गात होते सुंदर सुंदर उत्कृष्ट सुंदर म्हणजे स्वर्गीय अतिशय आणि ढोलकीचा ताल म्हणजे काय तो ढोलकी म्हणजे अक्षरशः मला खरंच नाचावं असं वाटलं आणि तमाशाबद्दल मी काय बोलणार संगीत बारीवर हा सादर होणारा तमाशा अभिजनांच्या मंचावर आला कितीतरी वर्षांपूर्वी आणि आजही काही कलाकार हलाकीचं जीवन आहेत ही खरंच शोकांतिका आहे आपण त्यांची वा म्हणजे वाखाणतो त्यांच्या कलेला आपल्याला वा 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 आपण म्हणतो टाळ्या वाजवतो पण खरोखरच त्यांना मानाचं सन्मानाचं असं जीणं असं जीवन त्यांना मिळालं पाहिजे आणि आज पैसा बोलतो पैसा महत्वाचा आहे त्यात काय आहे पैसा कमवणं यात काही पाप नाही आहे पण त्यांना साठीच्या कलाकारांना सत्तरीच्या कलाकारांना ऐंशीच्या कलाकारांना ते पैसे सरकारकडनं मिळालेच पाहिजेत ते योगदान त्यांनी एवढं दिलेलं आहे या तमाशाच्या कलेला ते त्यांना मिळालंच पाहिजे आणि सुद्धा खूप खूप प्रयत्न करतात अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे पेन्शन जातं ते फार कमी असतं पाचशे रुपये होतं आधी आज हजार होतं आहे पंधराशे केलं आहे बहुतेक ते फार कमी आहेत पण फुल ना फुलाची पाकळी पंधराशेतून निदान थोडंसं रेशन त्यानं घेता येईल स्वतःचं प्रत्येक महिन्याला आणि सबूत आहे ना तर मला वाटतं दरमहा पाच हजार रुपये मिळालेच पाहिजेत आणि मला वाटतं अतुलजी प्रयत्न करतील तसे तशाच आत्ता ज्यांचा अपघात झाला अशा ज्या कलाकार येथे होत्या आता ज्या स्वयंपाक करतात त्यांचं नाव मला माहिती नाही त्यांनाही ते मानधन मिळालं पाहिजे असं मला वाटतं आणि बाकी ज्या नृत्यांगनानी मी आले तेव्हा जो रांगडा सुंदर नृत्य केलं असं मला मला मलासुद्धा असं कधीतरी नाचावं असं वाटतं अशा रांगडेपणाने मी शिकले ते कोरिओग्राफरकडनं पण हे असं वाटतं ना नृत्य खरंच तो अस्सलपणा तो जो पाय थरथरतात त्यांचे कंबर जी लचकते ती एका वेगळ्या पद्धतीने लचकते आणि कोरिओग्राफरनी सांगल्यानंतर आम्ही थोडंसं पॉलिश्ड पद्धतीने नाचतो पण ते कधी कधी भावत नाही पण अशा प्रकारचं नृत्य फार भावतं आणि मला ते फार भावलं तमाशा मी स्वतः तसा जगला नाही पण मी चित्रपटातून तो जगला आणि तो मला भावला खूप अनेक तमाशा प्रधान चित्रपट मी केले मी जेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये आले तेव्हा विनोदी चित्रपटांची लाट होती कारण अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा तो काळ होता आणि त्यामुळे सुंदर चेहऱ्याचे जे हिरो होते त्यांना काहीच वाव मिळाला नाही आणि त्यामुळे माझे जे हिरो होते ते अशोक आणि लक्षात असायचे आणि मला ते आवडले जरी त्यांचा चेहरा सुंदर सर्वार्थाने नसला तरीसुद्धा मला ते आवडले नायक म्हणून त्यांच्याबरोबर मला मजा आली काम करताना सचिन बरोबरही काम करताना मजा आली पण सचिन मला शोभणारा हिरो होता म्हणजे सगळ्या अर्थाने जो टिपिकल काय झालं भाऊ वर हात का केले होतो मी थांबू असं म्हणून थांबा म्हणताय तुमचं म्हणणं तरी काय आहे अ ऊन लागतंय आई ग बर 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 सूर्याचं चा कामच आहे होते तो तरी काय करणार बिचारा आ सचिन बरोबर बारा पिक्चर मला माहितीच नाही आज मला कळलं थँक्यू तुम्ही माझ्या ज्ञानात भर टाकल्याबद्दल तर मी तुम्हाला सांगत होते एक दिवस माझ्या आई मला म्हणाली अगं तुझ्या वयाचा हिरो तुला कधी मिळेल ग कारण ती रोमॅन्टिक सीन वगैरे बघायची बर ना बसून तर तिला असं वाटायचं बिचारीला मी म्हटलं नाही मला हेच हिरो आवडतात आणि यांच्याबरोबर काम करताना मला लय मजा येते आणि खरोखरच त्यांच्याबरोबर मी नृत्य केलं कॉमेडी केली पण तुम्हाला सांगत होते की तमाशा मी चित्रपटात अक्षरशः जगला लावणी मी जगली ती सु माझ्या अनेक लावण्या आहेत सुंदर सुंदर लावण्या आहेत काही तुमच्यापर्यंत पोहोचल्या काही पोहोचल्याच नाहीत आणि त्या मला खरं म्हणजे पोहोचवायच्या आहेत तुमच्यापर्यंत कदाचित मी आत्ता कुठे गाणं सुरू केलं आहे खऱ्या अर्थाने मी गाणं शिकत होते मी शास्त्रीय संगीत शिकत होते खूप वर्षांपूर्वी पण आत्ता मध्ये खंड पडला माझ्या अभिनयामुळे पण तरीसुद्धा वर्षा उजगावकर नाईटमध्ये मी गाऊन घेतलं जरी ते सुरात एकदम सुरात नव्हतं छबुताईंसारखं तरी सुद्धा मी गायचे पण आज मला असं वाटतं की थोडंफार सुरात मी गायलं पाहिजे निदान माझ्या आनंदासाठी आणि त्यामुळे जरी मी पन्नाशीत का असे ना तरी मला गायचंय स्वतःसाठी गायचंय आणि हा सोशल मीडिया आहे तुम्हाला आवडो ना आवडो मी गाणार आणि तुम्ही ऐकायचंय ठीक आहे नाहीतर गाठ माझ्याशी <laughs> तर आता तुमच्यासाठी मला